ऐका महिला मंडळ, व्यवस्थित ऐका. हिच्या सगळ्या मैत्रिणी, रोडच्या कडेला घर आहे, सगळ्या मैत्रिणी आपापल्या नवऱ्याच्या पाठीमागं बसलेल्या आहेत, तिला टाटा करतायत, बाय बाय करताय, आम्ही चाललोय, तुला जायचं नाही का? ही म्हणते हो मला जायचंय ना, पण वेळ आहे, पण वेळ आहे. हिचा 5 वर्षाचा मुलगा जवळ येतो, आई ए मम्मी सगळे गेले ग माझे मित्र, आपल्याला नाही जायचं का मामाच्या घरी? काय उत्तर द्यावं महाराज? हे लहान ग लेकरू आईला विचारता आणि ही मुलगी म्हणते बाळा मामाचा फोन येऊ दे, मामा आपल्याला न्यायला येईल, थांब जरा. तिची नजर रस्त्याकडे आहे, भाऊ फोनही करीत नाही आणि भाऊ न्यायलाही येत नाही. जीवनामध्ये ना कोणासमोर तरी व्यक्त होता आलं पाहिजे महाराज. आपला मित्र एखादा असावा, मैत्रीण असावी, जिथं दुःख झालं का व्यक्त करता यावं आणि आनंद झाला की आनंद सुद्धा सांगता आला पाहिजे. हिचं हृदय भरलेलं होतं, सांगावं कसं? सासूला सगळं कळत होतं पण सांगता येत नव्हतं, कारण माहेराचा कमीपणा मुलीला सहन होत नाही महाराज. ती कशी असू दे, अरे ज्यावेळेला तिला बोलते ना सासू ती काही म्हणत नाही, पण ज्यावेळेला सासू म्हणेल नाही तुझ्या आईनं तुला हे शिकवलं का, ती म्हणते सासूबाई काय बोलायचं ते मला बोला, माझ्या आईला बोलायचं. संध्याकाळी दिवस मावळायला गेला पुरुष वर्ग, दिवस मावळला, दादा आला नाही, फोन आला नाही, वारंवार मोबाईल का पोरगी बघते पण फोन नाही आलेला. बस काय करावं काही सुचत नाही. लहान ग पोरग, जा आजीसोबत जा बाळा, आपल्याला उद्या जायचंय जा. ते लहान ग पोरग सासूकडं काढून दिलं. ही आपल्या रूममध्ये गेली, आतून कडी लावून घेतली, बेडवर बसली महिला मंडळ. आईबापाचा फोटो पेटीत होता, तो फोटो काढला आणि तो फोटो हृदयाला लावून पोरगी प्रचंड रडली. आई बाबा काय पाप केलं हो का तुम्ही दोघंही.